श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत स्वामींनी सांगितलेले 5 नियम जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी. नियमित नामस्मरण. दररोज सकाळी संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. शिस्तबद्ध जीवन. सकाळी लवकर उठून नित्यकर्म, पूजा आणि संध्याकाळी दिवे लागीच्या वेळी नित्यसेवा करा. निस्वार्थ सेवा आणि मदत. गरीब गरजू लोकांना मदत करा. परोपकारी करणे हाच खरा सेवेकरी धर्म आहे. चिंतामुक्त. भिऊ नकोस हा स्वामींचा मंत्र पाळून काळजी करणे थांबवा, कारण देव योग्य वेळी फळ देतात. सकारात्मक दृष्टिकोन. नेहमी सकारात्मक विचारावर लक्ष केंद्रित करा. आपले सर्व कर्म, सुख दुःख स्वामींच्या चरणी अर्पण करा. काही क्षण मौनात ध्यानधारण करून मन शांत करा. हे आहेत स्वामींनी सांगितलेले जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठीचे 5 प्रमुख नियम. हे नियम तुम्ही रोज आपल्या जीवनामध्ये पाळले तर नक्कीच मनाला शांती मिळते आणि भक्तीच्या आयुष्याला नवीन वाट दाखवली जाते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.